स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ मित्रांनो. तर मित्रांनो मी गावात आलेलो आहे आता. गावात येऊन थांबलो इथं. या बघा इथं आत्ता दुकान उघडलंय. मम्मीने लावलंय मला सक सकाळी गावामध्ये आणि दहीची पुडे घेऊन ये. कसं दही मला कालच सांगितलं होतं, पण काल सकाळी आलं होतं दूध घ्यायला, तेव्हा पण दुकान बंद होतं. यांना यावं लागतं बाहेरून या भाऊला. तर त्याच्यामुळं आता दहीचे पुडे वगैरे घेऊ. आणि कसं हे बघा सगळे आता बाहेर जायचा टाईम आहे ज्याचा त्याचा, तर चालू झालेलं आहे मित्रांनो. इकडे इकडं तिकडं गाड्याची येणं येवण जावण चालू झाली. ह्या बघा इथं सगळे राजहंस डेअरीचे प्रोडक्ट भेटते. आपलं दहीची पिशी द्या ना. आम हा हे अमोल भाऊ आहे बरं का, लय भारी माणूस आहे, एक नंबर स्वभाव आहे त्यांचा. आमच्या गावातले नाही, इच आपलं चिंचवीर येऊन येतात सकाळी सकाळी सात आठ किलोमीटरवरून. आज नेमकं त्यांना गाडी नाही लागली, त्याच्यामुळं म्हणे उशीर झाला. मग तरी मी इथं येऊन थांबलो होतो. बघा दिली त्यांनी आता दूध पिशी, आपलं दही पिशी नाही ग मग आहे का नाही. काय जोरात गाड्या जातात. किती झाले?
तीस.
सकाळी काही नाश्ता करून येतात का नाही?
काही नाही.
मग डबा आणा डायरेक्ट.
नाही जमा.
ते
कितीच घेऊ का?
हा दहा राहतील मग.
हा.
बरं बरं चला मग जाऊ घरी. त्या दिवशी ना मी उपवास होता मला गुरुवारी, तेव्हा त्यांच्याकडून एक हे घेतलं होतं, लस्सीची लस्सी घेतली होती. त्याच्यामुळं त्याचे पैसे राहिले होते, मग ते देऊन टाकले आहे की नाही. तर चला निघू मग. मित्रांनो आता बाळाला घेऊन दवाखान्यात आलेलो आहे राहुरीला. राहुरीला कसं त्याला कफ झालेला आहे मित्रांनो, म्हणजे सर्दी झाली ना, त्याच्यामुळं गावात नेलं होतं. त्याला एक असं डोस होता मित्रांनो, पण काय त्याला कफ असल्यामुळे ना डोस मला देताच नाही आला. मग ते डॉक्टर बोलले काय त्याला बालतज्ञाकडे घेऊन या. त्याच्यामुळं मग राहुरीला आलो त्याला घेऊन. बराच टाईम झाला, नंबर बिंबर लावला इथं आणि इथं बसलो आहे मित्रांनो. आपलं भरपूर असा नंबर पुढं आहे मित्रांनो. तिकडं वर्षा बसली तिकडं त्याला घेऊन बाळाला. आणि तवर गाडी बघायला आलो, म्हटलं इथं पार्किंगला जागा नव्हती. तिकडे दिसते ना मित्रांनो ती आपली गाडी, त्या बघा त्या तिकडं पाराशी एक नंबरला गाडी लावली मित्रांनो बाहेर. नंबर बिंबर लावला इथं. आता अजून तर काय नंबर नाही आला, अजून बहुतेक टाईमच लागन. कसे जास्त पेशंट आहे ना, आणि बालतज्ञ म्हटलं बाळाचे भरपूर असे एकच बाळ म्हणजे चालूच आहे मित्रांनो. जसं आलो ना तसं मी भरपूर असे बाळं पाहिलेत. हे बघा इथून वर जायला जागा आहे, वरच्या तिकडं बसलेली.
बघू आता किती टाइम लागतोय. बघ इथं मेडिकल स्टोअर आहे. एवढा मोठा दवाखाना नाही बरं का मित्रांनो, पण कसं मी लहानपणापासून मला इथं मम्मी ते घेऊन येतात ना, तेव्हापासून पाहतो हे डॉक्टर एक नंबर डॉक्टर आहे. आता आपलं माझं बाळ पण इथंच घेऊन आलेलो आहे योगायोगी. बघू आता जाऊ थोड्या वेळाने, नंबर आला मग चेक वगैरे करू त्याला. बघा आता वर चाललोय, जास्त जागा पण नाही बघा इकडं वर दवाखाना रिसेप्शन ते पुढं समोरच कॅबिन आहे ते रिसेप्शन. मित्रांनो आत्ता झालो घरी, एक वाजला मित्रांनो. बाळाला चेकअप वगैरे केलं व त्याचे मेडिसिन घेतले. डॉक्टर काय नाही गोळ्या आपल्या सॉरी गोळ्या नाही दिल्या, औषध आणि त्यांनी दिले व पाच एक दिवसाचा कोर्स दिला आहे. गोळ्या वगैरे चांगलं बरं लागेल म्हणे, काही घाबरायसारखं काही नाही बाळाला. तर यायला उशीरच झाला, कसं ऊन तापलं त्याच्यामुळं पट पटकन पटकन घरची दिशा धरली. आलो आत्ता, अजून तोंडात पाय नाही धुतलं मित्रांनो. फ्रेश वगैरे होतो मस्त, गार पाण्यात तोंडात पाय धुतो आता. बाळ मम्मी त्यांच्याकडे दिलं, खेळता येते. तर चला फ्रेश हो मग, आता फ्रेश होतो मी. मित्रांनो आज सण सोमवार असं आपलं सॉरी शनिवार असल्यामुळं आज आपल्या गावचा बाजार होता मित्रांनो. दुपारी राहुरीहून आलो बाळाला दवाखान्यातून घेऊन व थोडा आराम केला, जेवण वगैरे केलं मित्रांनो. काही सकाळी जेवण करून नव्हतं गेलो, जेवण झालं मस्त आराम केला मित्रांनो. व चार पाच पाच साडेपाचच्या दरम्यान निघालो मित्रांनो बाजारला. बाजार करून आलो. आत्ता आठ वाजल्यात मित्रांनो, अजून जेवण बाकी आहे. या बघा माझ्या पाठीमागे पूर्ण अंधार आहे, कारण की इथले हे दोन बले ना ते काढून टाकले तर आलेले आहे मित्रांनो, कारण ते वरच आपल्याला स्लॅब टाकायचं आणि त्याच्यामुळं काढून टाकले ते. तर मित्रांनो मग मी आजचा ब्लॉग आहे ना इथे संपवतो. सर्वांना जय आदिवासी. आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. आपण भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. कसं आता वारं सुटलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे ना कसं आज काय पाऊस येतो का काही शक्यता वाटत नाही बरं का. चांदण्या पडल्यात. तर सर्वांना शुभरात्र. आपण भेटू मग पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो.